नमस्कार मित्रांनो, आजची कथा पुण्यातील एका rickshaw चालकाला आलेला एक भयानक अनुभव. अनुभव सांगण्यापूर्वी मित्रांनो, आपलं V S Marathi Bhaykatha channel नवीन आहे, त्यामुळे आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कथेला आता सुरुवात. नमस्कार मित्रांनो, माझं नाव शुभम. मी पुण्यामध्ये पार्ट टाईम रिक्षा चालवतो. म्हणजेच संध्याकाळपर्यंत मी पुण्यातील एका I T कंपनीमध्ये काम करतो आणि घरी जाता जाता रिक्षाची भाडी मारतो. रोजच्या दिनचर्येनुसार मी आजसुद्धा सकाळी लवकर उठलो. अंघोळ, देवाला दिवाबत्ती करून मी घराबाहेर पडलो. आता मी सोसायटीच्या पार्किंगमध्ये येऊन रिक्षाला स्टार्टर मारला आणि कामावरती निघून गेलो. कंपनीत दिवसभर काम करून मी रात्री नऊ वाजता कंपनीच्या बाहेर पडलो. मित्रांसोबत गप्पा मारत मारत नाश्ता सेंटरकडे जाऊ लागलो. कंपनीमध्ये आम्हा पाच सहा जणांचा ग्रुपच होता. आज बायको घरात नव्हती, त्यामुळे मी रात्री जास्त वेळ रिक्षा चालवणार होतो. त्यामुळे मी आत्ताच नाश्त्याने पोट गच्च केलं. नाश्ता संपवून आम्ही सर्व मित्र पार्किंगमध्ये आपापल्या गाड्यांकडे गेलो. सर्वांनी एकमेकाचा निरोप घेऊन आपापल्या घरी निघून गेले. आता मी सुद्धा रिक्षाचा स्टार्टर मारून कंपनी बाहेर पडलो आणि भाडं शोधू लागलो. तसं Pune माझी जन्मभूमी, त्यामुळे पुण्यातील सगळे गल्लीबोळे मला तंतोतंत माहीत होते आणि त्यात रिक्षाचालक म्हणजे विषयच नाही. आता मी रिक्षाची भाडी मारून मला जवळपास अकरा साडे अकरा वाजले होते. हे टाईम रोज माझं घरी जायचं असायचं, परंतु आज घरी कोणी नसल्याकारणे मी मनाला म्हणालो, अजून दोन तीन तास भाडी मारू. आणि तसंही आज माझा मूड फ्रेश होता, त्यामुळे आज मला जास्त वेळ भाडी मारणं त्रासदायक नव्हतं. आता रात्रीचे पावणे बारा वाजले होते. मला आता एक भाडं मिळालं होतं, परंतु ते भाडं मी जिथे होतो तिथून तब्बल सत्तावीस किलोमीटर लांब होतं. परंतु छोटी भाडी घेण्यापेक्षा मला आता एकच सर्वात लांबचं भाडं मिळालं होतं. पुढची पार्टी मालदार होती, त्यामुळे मला त्या भाड्याचे जवळजवळ दुप्पट पैसे मिळणार होते. म्हणून मी ते आलेलं भाडं घेण्यास होकार दिला. आता ते भाडं घेऊन मी माझ्या पुढील प्रवासाला सुरुवात केली. रात्रीचे जवळजवळ बारा वाजले होते, पण रोजपेक्षा आज रस्ता जरा जास्तच मोकळा वाटत होता. मी मनाला म्हणालो, आज मी जास्त लेटपर्यंत रिक्षा चालवतोय म्हणून कदाचित असं असेल.
आता मी हळूहळू पुढे सरकत होतो. जिकडे मी हे भाडं घेऊन जात होतो तिकडे मी कधीच प्रवास केला नव्हता, त्यामुळे मला त्या रस्त्यांचा अंदाज देखील नव्हता. आता आम्ही एका सुनसान जंगलात प्रवेश केला होता. तसं ते जंगल नव्हतं, आजूबाजूंना दाट झाडी असलेलं एक ठिकाण होतं. परंतु रात्रीच्या त्या काळ्याकुट्ट अंधारात ते एक घनदाट जंगलच वाटत होतं. रस्ता मोकळा असल्याकारणे मी आता जरा रिलॅक्स होऊनच रिक्षा चालवत होतो. आता माझी नजर रस्त्याच्या उजव्या बाजूला गेली. तिथे एक मोठी स्मशानभूमी होती आणि तिथे एक नुकतंच ताजं प्रेत जळत होतं. ते बघून माझ्या अंगावर एक सरकन काटा आला, कारण मला लहानपणापासून भूताची खूप भीती वाटते. मी लगेच तिथून नजर हटवत पुढे रस्त्याकडे बघितलं आणि रिक्षा चालवू लागलो. आत्तापर्यंत माझा मूड एकदम चांगला होता, परंतु मागील ते स्मशान आणि जळतं प्रेत बघून माझा मूड आता भरपूर खराब झाला होता. आणि मला मागे येताना या रस्त्याने एकटा कसा येऊ असा विचार माझ्या मनात घिरट्या घालत होता. मी मनातल्या मनात विचार करत होतो. इतक्यातच मागचा पॅसेंजर, ते आजी आजोबा होते, ते मला म्हणाले, लेकरा कुठचा रे तू? त्यावर मी त्यांना मी जिथे राहतो ते ठिकाण सांगितलं आणि तिथून पुढे लगातार दोन मिनटं आमची वार्ता सुरू झाली. एकमेकांची विचारपूस करून झाल्यानंतर शेवटी ते आजोबा मला म्हणाले, बाळा, आता तुला या रस्त्याने पुन्हा घरी जावं लागेल ना? मी त्यावर त्यांना हो म्हणालो. त्यावर त्यांनी मला लगेच प्रतिउत्तर दिलं, बाळा, या रस्त्याने परत एकटा जाऊ नकोस. ऐकताच माझ्या दोन्ही भुवया आकसून जवळ आल्या आणि माझ्या मनात विचार आला की हे आजोबा असं काय म्हणतायत. म्हणून मी त्यांना विचारलं, का हो आजोबा? त्यावर ते मला म्हणाले, बाळा, या रस्त्याचा मला गेल्या चोपन्न वर्षापासूनचा अनुभव आहे. मी ज्याप्रमाणे ऐकलं आहे त्याप्रमाणे हा रस्ता चांगला नाही. सकाळचा हा रस्ता जेवढा सुंदर दिसतो त्याहून अधिक संध्याकाळचा हा रस्ता भयान दिसतो. म्हणूनच तर संध्याकाळी या रस्त्यावर जास्त कोण प्रवासी नसतं. मी त्यांना विचारलं, आजोबा, हा रस्ता भयंकर आहे, भयान आहे म्हणजे नक्की काय? त्यावर ते म्हणाले, बाळा, असं म्हणतात की या रस्त्यावर रात्री अपरात्री एकटा प्रवास करणाऱ्यांना भूतं दिसतात आणि ती भूतं जो शिकार सापडेल त्याला पकडून त्याची हत्या करतात. हे ऐकून मी भरपूर घाबरलो होतो. आता माझ्या तोंडातून कोणताही शब्द निघत नव्हता. मी पुढे बघून फक्त रिक्षा चालवत होतो. इतक्यात ते आजोबा पुन्हा म्हणाले, बाळा, मी तुला घाबरवत नाही, परंतु तुला या रस्त्याची माहिती नाही आहे, त्यामुळे मी तुला फक्त सांगतोय की पुन्हा जाताना एखादं भाडं घेऊन जा, एकटा जाऊ नकोस. हे ऐकताच माझ्या मनाला दिलासा मिळाला. पण आता माझ्या मनात असं आलं की ज्या ठिकाणी मी निघालो आहे त्या ठिकाणाला मी जास्त ओळखतसुद्धा नाही आणि मला एका गोष्टीची खात्री नव्हती की तिथून मला पुन्हा मागे जायला भाडं भेटेल की नाही. आता मी माझ्या भाड्याच्या शेवटच्या ठिकाणी पोहोचलो होतो. आजी आजोबा रिक्षातून बाहेर उतरले. त्यांनी मला पैसे दिले. मी ते घेतले आणि त्यांना सुट्टे पैसे परत दिले. आता आता मी गाडीला स्टार्टर मारणार इतक्यातच ते आजोबा मला म्हणाले, बाळा काळजी घे, शिस्तीत जा. हे ऐकून मी त्यांना हो हो म्हणत तिथून पळ काढला. आता मी त्या जंगलाच्या जवळ येऊन पोचलो होतो, पण त्या जंगलात रिक्षा घालायची माझी हिंमत होत नव्हती. म्हणून मी रिक्षा त्या जंगलापासून सुमारे एक किलोमीटर लांब थांबवली होती आणि कोणतं भाडं मिळतंय का याची वाट बघत होतो. आता जवळजवळ पाच मिनटं होऊन गेली होती. मला रिक्षाच्या राईट मिररमध्ये एक सावली माझ्याकडे येते असं जाणवत होतं. ती सावली आता काचेमध्ये हळूहळू मोठी होत होती. आता माझ्या जीवात जीव आला होता. मी रिक्षाच्या बाहेर उतरलो आणि बघितलं तर ती एक स्त्री होती. तिला मी आता विचारलं, काय हो ताई, कुठे जायचंय? त्यावर ती बाई मला म्हणाली, इथेच थोडं पुढे मला उतरवा. हे ऐकून मी त्या बाईला म्हणालो, बसा, आणि मी ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसलो. आता मी रिक्षा सुरू केली आणि पुढील प्रवासास सुरुवात केली. आता मी त्या जंगलात पोचलो होतो. सोबत कुणीतरी आहे त्यामुळे मला इतकी भीती वाटत नव्हती. आता माझी नजर पुढच्या आरशात त्या बाईवरती गेली तर ती शांत डाव्या बाजूला बघत होती. जणू त्या जंगलातच कुठे तिचं घर आहे त्या आशेने ती रस्त्याकडे बघत होती. तिचा अवतार मला ठीक वाटत नव्हता. चेहऱ्यावर सुद्धा एक उदासी होती. परंतु मी लहानपणापासून लाजाळू होतो, त्यामुळे मी तिच्याशी कोणतीही वार्ता केली नाही आणि सरळ रिक्षा चालवत होतो. आता मी तोंडातल्या तोंडात किशोर कुमार यांचं गाणं गुणगुणत होतो आणि रिक्षा चालवत होतो. इतक्यात मला मागून त्या स्त्रीने मोठ्याने आवाज दिला आणि ती म्हणाली, हो रिक्षा थांबवा. हे ऐकताच मी थोडं दचकलो, कारण रात्रीच्या त्या किरकिरत्या अंधारात अचानक कानावर पडलेला हा मोठा आवाज होता. रिक्षाची गती आता कमी केली आणि तिला म्हणालो, काय हो ताई, काय झालं?
त्यावर ती बाई मला म्हणाली, रिक्षा थांबवा, आला माझा स्टॉप. त्यामुळे मागे वळून मी तिला म्हणालो, अहो इथे कोणता स्टॉप नाही, तुम्ही कुठे जाणार? त्यावर ती मला म्हणाली, तुम्ही गाडी थांबवा. आता मी पाय ब्रेकवर मारून गाडी थांबवली. गाडी थांबवताच ती बाई मला म्हणाली, मी इथेच राहते, हाच माझा शेवटचा टप्पा आहे. असं बोलून ती रिक्षातून उतरली. मी पण मनाला म्हणालो, आता या घनदाट जंगलात असेल कुठेतरी वस्ती, जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे. अर्ध जंगल तरी ही बाई आपल्यासोबत होती, आता मला अर्ध जंगल पार करायचं आहे, असं मी मनातल्या मनात बोलू लागलो होतो. परंतु आता दहा पंधरा सेकंद झाले होते तरीसुद्धा पैसे द्यायला ती बाई पुढे आली नव्हती. म्हणून मी मागे बघितलं तर ती बाई रिक्षात नव्हती. मला उजव्या मिररमध्ये दिसलं की ती बाई मागे चालत आहे. त्यामुळे मी रिक्षातून लगेच उतरलो आणि मोठ्याने हाक मारली आणि म्हणालो, ओ बाई, अहो तुम्ही पैसे नाही दिले. ती बाई माझ्यापासून जास्त लांब नव्हती, दोन ते तीन मीटर इतकी लांब होती. मी हाक मारूनसुद्धा त्या बाईने मागे बघितलं नाही, म्हणून मी आता तिच्या मागे धावू लागलो. मी हाका मारत तिच्या मागे पटपट धावत होतो. तेवढ्यात ती अचानक थांबली. ती थांबल्याबरोबर मी सुद्धा थांबलो. पण मी थांबल्यामागचं कारण ती थांबली हे नव्हतं, कारण आता माझं लक्ष रस्त्याच्या उजव्या बाजूने असलेल्या त्या स्मशानभूमीकडे गेलं होतं. मगाशी ते ताजं पेटणारं प्रेत आता अर्धं पेटून गेलं होतं. आता मी तिथून नजर काढत त्या बाईकडे नजर पैशासाठी फिरवली. ती बाई थांबली होती. मी तिला म्हणालो, अहो बाई, पैसे तर द्या. त्यावर ती बाई मला पुढे बघूनच म्हणाली, शहाणा असशील तर इथून निघून जा. त्या तिच्या बोलण्यावर मला रागच आला, म्हणून मी आता रागाने तिच्या जवळ जाऊ लागलो. तितक्यात तिने तिचं मुंडकं मागे फिरवलं. तिचं अंग जे होतं, म्हणजे धड जे होतं ते पुढे बघूनच होतं. मी आता दचकून थांबलो आणि माझं लक्ष तिच्या पायाकडे गेलं तर तिचे पायसुद्धा तिच्या मुंडक्यासोबत मागे फिरले. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे तिचं मुंडकं आणि पाय हे जरी मागे फिरलं असेल तर तिचं संपूर्ण शरीर हे पुढे फिरलेलं होतं. आता तिने मोठ्याने किंकाळी फोडत माझ्याजवळ येऊ लागली. हे बघताच मी मागे फिरून धावू लागलो. पळता पळता पायात पाय अडकून मी खाली पडलो. परंतु मी पुन्हा एकदा उठलो आणि परत रिक्षाकडे धावू लागलो. मी आता धावत रिक्षात येऊन बसलो. इतक्यात कुठल्या तरी शक्तीने माझा गळा घट्ट नखाने ओढून खेचला असं मला जाणवलं आणि मी धडकन रस्त्यावर आदळलो. आता माझ्या हाताच्या कोपऱ्याला मजबूत मार लागला होता. माझे डोळे उघडताच मला त्या बाईचं मुंडकं माझ्या तोंडाजवळ दिसलं. ते बघून मी सरपटत त्या मुंडक्यापासून हातावरतीच लांब जाऊ लागलो. आता मी रिक्षा सोडून रस्त्यावर धावू लागलो होतो. संपूर्ण शरीर एकदम व्यवस्थित होतं, परंतु माझ्या उजव्या हाताच्या कोपऱ्याला जबरदस्त मार लागला होता.
आता माझ्या पाठीला जबरदस्त धक्का लागला, जणू कोणी माझ्या पेकाटात लात घातलीच असावी. पण ती लात जवळजवळ दहा पंधरा जणांनी एकदम मला लात घातले असं जाणवलं आणि मी पुन्हा एकदा रस्त्यावर आदळलो. आता मी पुन्हा मागे बघितलं तर मला असं दिसलं की ती बाई आता एखाद्या जनावरासारखी हातपाय रस्त्यावर ठेवून धावत माझ्याकडे येत आहे. आता त्या बाईने पळत येऊन माझ्या हातावर झडप घातली. आता तिचा अवतार बघून मी जवळजवळ बेशुद्ध होणंच बाकी होतं. तिचा चेहरा एकदम भला मोठा दिसत होता. त्यात त्या चेहऱ्यावर एक भयंकर असे घाव देखील होते. एका राक्षसासारखे तिचे दात तीन चार इंचाचे होते. मोठ्याने वरडू लागलो आणि तिच्या कचाट्यात सापडलेला माझा हात सोडवायचा प्रयत्न करू लागलो. इतक्यात तिने तिच्या कचाट्यात सापडलेला माझा हात ओढत तिच्या तोंडाजवळ घेतला आणि मोठ्याने माझ्या हाताचा चावा घेतला. तो चावा इतका भयंकर होता की त्या चाव्यामध्ये कोपऱ्यापासून माझा हात तिने तिच्या धारदार दाताने जणू आपण चिकनचा लेगपीस जसा तोडतो तसा हात तोडला. आता माझा हात रक्ताने माखला होता. माझा हात तिच्या कचाट्यातून सुटला होता, परंतु माझा कोपऱ्यापासून पुढे हात तिच्याच हातात होता. हे बघून मी मोठ्याने रडत ओरडू लागलो, कारण त्या वेदना मला सहन होत नव्हत्या. इतक्यात मी माझ्या हाताकडे बघितलं तर माझा हात पूर्णपणे रक्ताने भरला होता. हाताच्या काही नसा खाली लोंबत पडल्या होत्या. हे बघताच मी मोठ्याने किंकाळ्या फोडत तिथून धावू लागलो होतो. आता मी त्या बाईपासून बऱ्याच अंतरावर धावत आलो होतो. मी मागे वळून बघितलं तर ती बाई माझा हात आदाशासारखा खात होती. मी आता माझा धावण्याचा वेग वाढवला. मी माझी रिक्षा तिथेच सोडून पुढे पळत होतो. मी कधी साधा अर्धा किलोमीटर न धावलेला माणूस, पण त्या रात्री त्या वेदनेमध्ये मी जवळपास दोन तीन किलोमीटर धावत पुढे आलो होतो. मी माझ्या डाव्या हाताने माझा उजवा हात पकडला होता, त्यामुळे मला धावताना थोडा त्रास होत होता. आता मी त्या जंगलाच्या बाहेर पडलो होतो. आता मला त्या वेदनेपेक्षा दम लागूनच मरतो की काय असं वाटत होतं. तिथे पोचताच मला एक दोन वाहनचालक दिसले. मी त्यांच्याजवळ गेलो आणि काही न बोलता गरगरून चक्कर येऊन पडलो. तिथून पुढचं मला काही आठवत नाही. मला थेट सकाळीच जाग आली. तेव्हा मी एका हॉस्पिटलमध्ये होतो. पहिली नजर माझ्या हाताकडे गेली तर माझ्या हाताला भला मोठा बँडेज लावून दुसऱ्या हाताला सलाईन लावून मला एका बेडवर झोपवलं होतं. माझा तुटलेला हात बघून आता मी मोठ्या मोठ्याने रडू लागलो होतो, ओरडू लागलो होतो. त्या एका प्रसंगानंतर माझी पुढची सर्व जिंदगीच बर्बाद झाली होती. इतक्यात माझ्या तोंडावर पाणी पडलं आणि माझ्या कानावर एक आवाज आला. तो आवाज माझ्या बायकोचा होता. ती म्हणत होती, अहो उठा, कसले गाढ झोपलायत, कामावर नाही का जायचं?
हे ऐकताच मी धाडकन जागा झालो आणि मी माझी पहिली नजर माझ्या उजव्या हाताकडे नेली तर माझा हात सही सलामत होता. फक्त तो हात कोपऱ्यापासून पुढे अंगाखाली सापडल्यामुळे त्या हातात जीव उरला नव्हता. पण थोड्या वेळाने त्या हातात सुद्धा जीव आला. आता मला उठून जवळपास वीस मिनिट होऊन गेली होती, तरीसुद्धा माझ्या डोक्यात तेच स्वप्न भिंगत होतं. पण ते स्वप्न माझ्या आयुष्यात सर्वात भयानक स्वप्न होतं. मित्रांनो, ही कथा आपल्याला कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.